श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांत ते रथसप्तमी, या रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू समारंभ केला जातो. तर पण हाच कालावधी या हळदी कुंकवासाठी का निवडला जातो, त्याचबरोबर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये वाण देण्याची प्रथा आहे, तर त्या वाण देण्याचं काय महत्त्व याचीच या व्हिडिओत माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीला सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो, हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. संक्रांतीपासून सुरू होणारे हळदी कुंकवाचे कार्यक्रम हे रथसप्तमी म्हणजेच सूर्याचा जन्मदिवसपर्यंत चालतात. या सोहळ्यामागे केवळ परंपराच नाही तर अनेक महत्त्वाची कारणं देखील आहेत. तर हळदी कुंकू हा सुवासिनींचा सण आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. या सोहळ्याच्या निमित्तानं सुवासिनी एकमेकींमधील स्त्रीतत्वाचा किंवा देवी तत्वाचा सन्मान करतात. एकमेकींना हळद कुंकू लावणं म्हणजे समोरच्या स्त्रीमधील देवत्वाची पूजा करणं होय. हा काळ थंडीचा असतो आणि संक्रांतीच्या वाणात आपण तीळ, गूळ, ऊस, हरभरे, बोरं आणि गाजर अशा अनेक गोष्टी देत असतो. तीळ गूळ ही उष्णता वाढवण्यासाठी आणि स्निग्धता टिकवण्यासाठी उपयुक्त असतात आणि वाण लुटणं या निमित्तानं शरीराला आवश्यक असणारी हिवाळ्यातील फळे आणि धान्य एकमेकींना दिलं जातं आणि ज्यामुळे आरोग्याची काळजी घेतली जाते. पूर्वीच्या काळी स्त्रियांना घराबाहेर पडून सामाजिक कार्यात सहभागी होण्याच्या संधी मर्यादित होत्या. स्त्रियांनी चूल आणि मूल एवढंच काही ते त्यांचं विश्व होतं. परंतु अशा वेळी हळदी कुंकू हे एक हक्काचं व्यासपीठ होतं आणि या निमित्तानं महिला एकत्र येतात, सुख दुःख वाटून घेतात आणि विचारांची देवाणघेवाण करतात. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणून जुने हेवे दावे विसरून नाती पुन्हा जोडली जातात. तर हे हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंतच का? तर रथसप्तमी हा सूर्याच्या रथाचा मार्ग बदलण्याचा आणि सूर्याचा प्रखर प्रकाश पृथ्वीवर येण्याचा दिवस आहे. रथसप्तमीला संक्रांतीच्या संक्रमण काळाची सांगता होते. असं म्हटलं जातं की या दिवसापर्यंत निसर्गात चैतन्य पूर्णपणे पसरलेलं असतं आणि म्हणून संक्रांतीला सुरू झालेला हा आनंदाचा सोहळा रथसप्तमीला पूर्ण होतो.
तर वाण लुटण्याचं काय महत्त्व आहे? तर हळदी कुंकवाच्या वेळी वाण म्हणजे जी भेटवस्तू दिली जाते तिला वाण असं म्हटलं जातं. आणि वाण म्हणजे केवळ ती वस्तू नसून ते दानाचं एक रूप आहे. दान केल्यानं पुण्य मिळतं आणि घरातील सुख समृद्धी वाढते अशी धार्मिक श्रद्धा देखील आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.